नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी बांधकाम कामगार यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, बांधकाम कामगारांना जे काही नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत त्यांना अटल बांधकाम कामगार आवास योजना घरकुल हे मिळतं. तर प्रत्येक कामगाराचं असो किंवा कोणाचं पण असो, प्रत्येक माणसाचं स्वप्न असतं की आपलं एक चांगलं घर असावे राहण्यासाठी. तर असेच बांधकाम कामगारांना अटल बांधकाम कामगार आवास योजनेमार्फत एक घरकुल योजना अशी मिळते. पण ते घरकुल केव्हा मिळते? ज्यावेळेस नोंदणी केल्यानंतर घरकुल केव्हा मिळते? बांधकाम कामगारांना नोंदणी केल्यानंतर किती दिवसानंतर हे घरकुल तुम्हाला मिळते? बऱ्याच जणांनी कमेंट केली होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण कोणत्या बांधकाम कामगारांना घरकुल मिळते, कोणकोणते कागदपत्र लागतात आणि किती दिवसानंतर नोंदणी केलं तर घरकुल मिळतं, हे संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण का अशाच बांधकाम कामगाराविषयी माहिती आपल्या चॅनलवरती तुम्हाला सर्वात अगोदर मिळणार आहे. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. तर या ठिकाणी पहा, अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण अंतर्गत नोंदणीकृत बांधकाम कामगारास त्याचे हक्काचे घर बांधण्यासाठी किंवा घराचे नवीनीकरण करण्यासाठी दुरुस्तीसाठी दोन लाख रुपयापर्यंत बांधकाम कामगार अनुदान देण्यात येते. आता महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या ग्रामीण भागातील नोंदणीत सक्रिय बांधकाम कामगारांना ग्रामीण भागात स्वतःच्या जागेवर किंवा नवीन घर बांधण्यासाठी किंवा अस्तित्वात असलेल्या कच्च्या घराचे पक्क्या घरात रूपांतर करण्यासाठी अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण ह्या याच्यामार्फत अर्थसहाय्य देण्यात येते. बांधकाम कामगार घरकुल योजनांतर्गत लाभार्थ्याने खरेदी केलेले जमीन व इतर तदनुषंगिक बाबीसाठी झालेल्या खर्चाची प्रतिपूर्ती करण्यात येते. अटल बांधकाम कामगार आवास योजनेचा ग्रामीण लाभ घेऊन घरांचे बांधकाम पूर्ण करून घर बांधणीच्या पूर्णत्वाचा दाखला देऊन अर्ज केलेल्या अशा सर्व लाभार्थ्यास जमिनी खरेदी किंवा घर बांधणीच्या अनुषंगिक बाबीसाठी केलेल्या खर्चाच्या परिपूर्तीसाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून पन्नास हजार रुपये तुम्हाला मिळतात. जर तुम्हाला राहायला जागा नसेल किंवा घर बांधायला जागा नसेल तर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून तुम्हाला जागा घेण्यासाठी पन्नास हजार रुपयेपर्यंतचे अर्थसहाय्य मंजूर करण्यात येते. हे मंजूर अर्थसहाय्य थेट लाभार्थ्याच्या बँक बचत खात्यात जमा करण्यात येते. अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीणला अटल घरकुल योजना या नावाने देखील ओळखले जाते. अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारापैकी ग्रामीण भागातील नोंदीत सक्रिय सक्रिय बांधकाम कामगार मंजूर अटल बांधकाम कामगार आवास योजनेचे ग्रामीण स्वरूप या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. मंडळाकडील नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारांना ग्रामीण भागात स्वतःच्या जागेवर, पती पत्नीच्या नावावरील जागेवर नवीन घर बांधण्यासाठी अथवा अस्तित्वात असलेल्या कच्च्या घराचे रूपांतर पक्क्या घरात करण्यासाठी या ठिकाणी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकडे येऊन या ठिकाणी अनुदान तुम्हाला देण्यात येते. तसेच तुम्हाला महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या धर्तीवर एम जी नरेगा अन्वये असणारे अठरा हजार रुपये तसेच स्वच्छ भारत मिशन अभियानद्वारे शौचालय बांधण्यासाठी अधुने असलेले बारा हजार रुपये असे एकूण तीस हजार रुपये अनुदान दिले जाते. संबंधित योजनेचा दुबार लाभ द्या देण्यात येणार नाही असं या ठिकाणी दिलेलं आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारांनी अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीणचा लाभ घेऊन घराचे बांधकाम पूर्ण करून घर बांधणीच्या प्रवृत्तीचा दाखला सादर केला आहे असे बांधकाम कामगार महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून अर्थसहाय्य मिळवण्यास पात्र राहतील. अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण अंतर्गत पात्र ठरलेल्या बांधकाम कामगारांनी किमान दोनशे एकोणसत्तर चौरस फूट इतके चटई क्षेत्र असलेले घर बांधकाम करणे आवश्यक आहे. त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी अनुदान देण्यात येईल. मात्र लाभार्थ्यास त्यापेक्षा जास्त क्षेत्राचे बांधकाम स्वतः स्वखर्चाने करण्यास मुभा देखील दिली जाईल. आता या ठिकाणी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारांपैकी ग्रामीण भागातील नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारांसाठी अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण घराची रचना कशी असणार आहे पहा. संपूर्ण बांधकाम विटाने, वाळूने व सिमेंटने असणे आवश्यक आहे. घरकुलामध्ये एक स्वयंपाकघर व बैठक हॉल याचा समावेश असावा. शौचालय व स्नानघर बांधणे अनिवार्य म्हणजेच तुम्हाला कंपल्सरी आहे. जोत्यापासून घराची उंची कमीत कमी दहा फूट असावी. तसेच छतासाठी स्थानिक गरजेनुसार मजबूत लोखंडी किंवा सिमेंट पत्रे अथवा कौलाचा वापर करण्याचा या ठिकाणी मुभा दिलेली आहे. घराच्या दर्शनी भागावर मंडळाचे बोधचिन्ह लोगो लावणे आवश्यक आहे. आता अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण अंतर्गत लाभार्थी पात्रता काय आहे पहा. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळाकडे मंडळाकडे नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारापैकी ग्रामीण भागातील नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारासाठी अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण लाभ प्रति कुटुंबासाठी असून त्याचा लाभ घेण्यासाठी पात्रता तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे पहा. तर या ठिकाणी पहा, बांधकाम कामगार घरकुल योजनाचा लाभ घेण्यासाठी बांधकाम कामगार हा नोंदणीकृत सक्रिय असावा. तथापि अर्ज करताना तो महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे सलग एक वर्षापेक्षा अधिक बांधकाम कामगार म्हणून नोंदणीकृत असावा. नोंदीत सक्रिय बांधकाम कामगाराचे स्वतःच्या पती पत्नीच्या नावावर महाराष्ट्रामध्ये राज्यात पक्के सिमेंटने वाळूने बांधलेले घर नसावे. तशा आशयाचे स्वघोषणापत्र शपथपत्र सादर करणे गरजेचे आहे, आवश्यक आहे. तसेच नोंदीत बांधकाम कामगारास पक्के घर बांधण्यासाठी स्वतःच्या पती पत्नीच्या नावे मालकीची जागा असावी अथवा मालकीचे कच्चे घर असलेल्या त्या ठिकाणी घर तुम्हाला पक्के बांधता येणार आहे.
बांधकाम कामगारांनी शासनाच्या इतर कोणत्याही गृहनिर्माण योजनेचा लाभ घेतलेला नसावा. मंडळाकडील देय गृहकर्जावरील व्याज परतावाकरिता अनुदान अर्ज अर्थ सहाय्याचा अनुद अनुदानाचा लाभ घेतलेला नसावा. याबाबत त्यांनी स्वयंघोषणापत्र, शपथपत्र सादर करणे आवश्यक आहे. तसेच अटल बांधकाम कामगार आवास योजनाचा ग्रामीण लाभ प्रति कुटुंबासाठी आहे. एकदा लाभ घेतल्यानंतर बांधकाम कामगाराचा पुन्हा या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. नोंदणीकृत सक्रिय बांधकाम कामगार हा प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या कायमस्वरूपी प्रतीक्षा यादीमध्ये म्हणजेच पी डब्ल्यू एल समाविष्ट नसावा. अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण. आता या ठिकाणी अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीणच्या अटी काय काय आहेत या ठिकाणी पाहूयात. अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण ग्रामीण अंतर्गत लाभार्थ्याकडे जमीन असणे आवश्यक आहे. आता बांधकाम कामगार घरकुल योजना कागदपत्रे या ठिकाणी तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे लागतात हे आपण बघूयात. आता महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारांपैकी ग्रामीण भागातील नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारासाठी अटल बांधकाम कामगार आवास योजनेचा लाभ घेण्यासाठी विविध अर्जासह तुम्हाला या ठिकाणी समोर जे पुढं सांगितलेले कागदपत्रे आहेत ते पाहिजेत. या ठिकाणी पहा, सक्षम प्राधिकाऱ्याने नोंदीत बांधकाम कामगार म्हणून दिलेले ओळखपत्राची प्रत पाहिजे. त्यानंतर आधार कार्ड, सात बाराचा उतारा, मालमत्ता नोंदणी प्रमाणपत्र, ग्रामपंचायतमधील मालमत्ता नोंदवहीतील उतारा, लाभधारकाची स्वतःच्या नावाने कार्यरत असलेल्या बचत खात्याची पासबुकाची छायाप्रत म्हणजे झेरॉक्स पाहिजे. प्रधानमंत्री आवास योजनेचं पात्र असल्याबाबत सक्षम अधिकाऱ्याचे पत्र, प्रमाणित यादी. अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण अंतर्गत अर्ज करण्याची व त्याची छाननी करण्याची आणि अर्थसहाय्य देण्याची कार्यपद्धत पहा. नोंदणीकृत सक्रिय बांधकाम कामगारांनी प्रथम जिल्हा कार्यकारी अधिकारी, उपजिल्हा कार्य अधिकारी, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे यांच्याकडे मंडळाने विहित केलेल्या नमुन्याचा अर्ज करावा. बांधकाम कामगाराकडून प्राप्त झालेल्या अर्जाची छाननी करून अर्जदारांनी पात्रता तसेच अर्जासोबत सादर केलेल्या कागदपत्राची जिल्हास्तरीय लाभार्थी निवड समिती तपासणी करेल व त्यात पात्र झालेल्या लाभार्थ्यांना म्हणजेच पात्र झालेल्या बांधकाम कामगारांची अटल बांधकाम कामगार आवास योजनेमध्ये ग्रामीण लाभार्थी म्हणून निवड करण्यात येईल. त्यानंतर उप उपजिल्हा अधिकारी, कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे तथा सदस्य सचिव संयंत्र समिती ही संयंत्र समितीच्या छाननी पात्र झालेल्या आणि मंजुरी झालेल्या बांधकाम कामगारांची तालुकानिहाय यादी तयार करतील. सदर यादी तथा सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांना सादर करतील आणि त्यांची प्रत मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद तथा अध्यक्ष, जिल्हा काम ग्रामीण विकास यंत्रणा, प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा यांना उपलब्ध करून देतील. त्यानंतर सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ हे ग्रामविकास विभाग यांच्या अधिपत्याखालील संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण विभाग नवी मुंबई यांच्याकडे पात्र बांधकाम कामगार यांचे घरकुल बांधकाम पोटी निधी वर्ग करतील. घराच्या बांधकामाच्या प्रगतीनुसार संचालक राज्य व्यवस्थापन कक्षाकडून टप्प्याटप्प्याने ठरवून दिलेले बांधकाम पूर्ण झाल्याची खात्री झाल्यानंतर सार्वजनिक आर्थिक व्यवस्थापन प्रणाली पी एफ एम एस प्रणालीद्वारे बांधकाम कामगाराच्या खात्यावर अनुदान वर्ग करण्यात येईल. तसेच योजनेअंतर्गत उपलब्ध करून दिलेल्या अनुदानातून चार टक्के एवढी रक्कम राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण कार्यालयास प्रशासकीय खर्चासाठी देय राहील. अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण अंतर्गत अर्ज करण्याची पद्धत कशी आहे पहा. आता कामगाराला आपल्या क्षेत्रातील कामगार जे काही ऑफिस आहे, कार्यालय आहे, तेथे जाऊन अधिकृत पोर्टलवर किंवा आम्ही खाली दिलेल्या लिंकवर त्या ठिकाणी तुम्ही जाऊन अर्ज डाउनलोड करू शकता आणि अर्जात विचारलेले सर्व माहिती भरून सोबत आवश्यक कागदपत्रे
जोडून सदर अर्ज आपल्या क्षेत्रातील कामगार कार्यालयात जमा करावा लागेल. अशा प्रकारे मित्रांनो, तुम्हाला तुमच्या योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल आणि तुम्हाला घरकुल बांधकाम कामगार महाराष्ट्र इमारत व इतर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून तुम्हाला घरकुल मंजूर होईल आणि अशा प्रकारे तुम्हाला घरकुल मिळणार आहे. तुम्हाला मित्रांनो नक्कीच समजेल असेल की बांधकाम कामगारांनी नोंदणी करून घरकुलाचा लाभ घेण्यासाठी कोणकोणते ऑप्शन आहेत, कोणकोणते स्टेप आहेत आणि कोणकोणत्या स्टेपने तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी नक्कीच मिळाले असेल. आणि तुम्हाला जर काही अडचण असेल, तुमच्यामध्ये आणखीन काही प्रश्न असतील तर आम्हाला या ठिकाणी कमेंट करून विचारू शकता. आणि मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब करा आणि भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय.